हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. तर आज बनवणार आहे मी मोदक. तर कसे बनवणार त्याची रेसिपी मी दाखवेनच तुम्हाला. तर चला, आणि आज मी नेसली आहे साडी, तर माझा लुक कसा वाटतोय तुम्हाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी माझ्या देवपूजेपासून सुरुवात करणार आहे. तर बघा मी कशी देवपूजा केली आहे ती. मस्तपैकी सकाळी देवपूजा करून घेतली आहे. दोन्ही मुली झोपल्या आहेत त्यामुळे पटकन करून घेतली. आणि आज देवाला हवा दुर्वा, तर मस्तपैकी दुर्वा वाहिला आहे मी एकवीस काड्यांचा. सो आज देव मस्त प्रसन्न दिसतोय. तर आज बनवणार आहे मी मोदक. तर मोद मोदकसाठी मी एक नारळ खाऊन घेतलाय आणि एक पाव गूळ तो बारीक करून घेतलाय आणि कढईमध्ये एकत्र टाकला आणि आता मिक्स करते बारीक मंद आचेवर. गूळ वितळेपर्यंत मिक्स करायचं आहे ते मिश्रण. गूळ हळूहळू मी मेल्ट होतोय आता. बाहेर दोन्ही मुलींची मारामारी चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मी तिकडे जाते. दोघींची मस्ती आणि मारामारी चालू आहे, एकमेकीला मारणे. तर आज मी काही जास्त जेवण नाही बनवलंय, थोडक्यातच आर उरकलंय. डाळ, गोडी डाळ बनवली आहे, भात आणि भोपळ्याची भाजी बनवणार आहे थोडीशी आणि मोदक. मुली काय जेवणार नाही दोन्ही, तिकडे बाजूला गणपती आहे तर त्यांच्या घरी जेवायला जाणार आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं जेवण बनवलं. आणि सागर पण नाही आहे, तो गावाला गेला आहे, त्याच्यामुळे थोडंसंच. गूळ वितळला आहे पूर्णपणे, त्यामध्ये आता वेलची पूड टाकली थोडीशी. वेलचीने मस्त सुगंध, वेलचीचा सुगंध येतो आणि मस्त टेस्ट पण मस्त लागते. थोडंसं तूप पण टाकते, मस्त वास येतो आणि मग एकदम न मर नरम होतं ते, कडक होत नाही. सो आपलं चुरण तयार झालंय. आता पिठाची तयारी करते.
एका साईडला एका टोपामध्ये पाणी, तांब्याभर पाणी टाकते आणि गरम करत ठेवते. उकड येईपर्यंत उकडवायचं आहे. आणि थोडंसं तूप टाकलं, मग एकदम नरम पीठ होतं. मी पहिल्यांदाच बनवते आणि अंदाजाने बनवते, एवढं पाणी एवढं प्रमाण बघून नाही करत आहे, असं स्वतःच्याच मनाने करते. बघूया कसं होतं ते. सो मी बासमती तांदळाचं घरी खातो तेच पीठ, घरी खातो आम्ही बासमती तांदूळ, त्याचंच पीठ दळलं आहे उकड्याचं, त्याचेच चांगले होतात.
सो आता पाणी उकडायची वाट बघते. पाणी कधी उकडते ते बघते. पाणी उकडेपर्यंत टाकायचं नाही, चांगलं उकडलं पाहिजे.
मी नेहमी त्याचेच करते. तर बघूया आता कसं होतात ते. तर मोठ्या वाटी भरून एक तांदळाचं पीठ घेतलं आणि एक तांब्या भरून पाणी घेतलं आहे, तिथे उकडवायला ठेवलं इथे.
तर पाणीला कड आला आहे आता. आणि हळूहळू पीठ टाकायचं, एका वेळेस नाही टाकायचं. थोडंसं मीठ टाकते यामध्ये. हळूहळू पीठ टाकायचं, एका वेळेस नाही टाकायचं. सो मिश्रणाचं पा मिश्रण एकदम बरोबर झालं आहे पाण्याचं आणि पिठाचं. मस्त थोडा वेळ झाकून ठेवलं पीठ, पाच मिनटं झाकून ठेवायचं बारीक मंद आचेवर. नंतर गॅस बंद करून थोडा वेळ तसंच ठेवायचं. आतमधल्या आतमध्ये शिजते पीठ. तोपर्यंत भोपळ्याची भाजी बनवून घेते. साधीच बनवणार आहे, मिरची टाकून, जिरा मोहरीची फोडणी आणि मिरची टाकून. पीठ मस्त शिजलंय आता. जिरा मोहरी आणि मिरची बस. थोडासा टमाटर पण टाकलं आणि थोडासाच होता भोपळा, भोपळ्याची भाजी बनवते. आणि आता पीठ पीठ पण मळून घेते. गरम गरम असेल तोपर्यंतच मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ किती गरम आहे. हा वाफा निघतात. गरम गरम असताना थंड पाण्याचा हात धरून मळायचा आहे. हात थंड पाण्यामध्ये टाकायचं आणि मळायचं, थंड पाण्यामध्ये टाकायचं आणि मळायचं. चटका लागतोय. चटका लागल्याशिवाय गोड मोदक भेटणार नाही, सहजासहजी तर काय भेटणार नाही कुठली पण गोष्ट. सो पीठ मळून घेते. एकदम नमर नरम पीठ झालं एकदम, तूप टाकल्यामुळे एकदम नरम, कडक होणार नाही आता. मस्त नरम पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं चांगलं मळणार तेवढे मोदक चांगले येणार पडायला.
सो पीठ मळून झालं आहे चांगलं. जरासं तेल पण लावून घेते. तेल लावल्याने परत ते वरून नरमच राहणार छान. आणि आता वळायला घेते मोदक, बघूया कसे होतात. आणि नेहमी मी फक्त पात्याच वळवून देते, बाकीचं अख्खा मोदक तयार सासूबाईच करतात. आता मी पहिल्यांदाच करते, नाही तर माझं काम असतं पात्या वडायचं फक्त. बघूया, जमला तर आहेच, एवढं परफेक्ट तर जमणार नाही, बघूया कसं जमतात ते. तिकडे चालली आहे पोरींची मस्ती. सो पटापट करून घेते मोदक. हां, जमतायत जमतायत. सो एक दोन बनले आहेत, एवढे परफेक्ट नाही पण बनले आहेत, ठीक आहे. बनवते हळूहळू, खूप वेळ लागतो मन बनवायला, एकदम किचकट काम आहे ते, पटापट होणार नाही. सो बनवते हळूहळू. छोट्या मुलीचा चालू आहे, तिला हवेत मोदक, ब तिला बनवायचे आहेत मोदक. आम्हालाच इकडे जमत नाही तर तिला काय जमणार. आणि मोठीला तर काही देणं घेणंच नाही, बनवा नाही बनवा काही फरक पडत नाही, बनवलं नाही बनवलं तरी ती आपली मस्त मजेत तिकडे खेळते मुलीसोबत. खूप वेळ लागतोय बनवायला. माझे पाय दुखले बनवून बसून बसून.
सो फायनली माझे एकदाचे मोदक बनवून झाले आहेत. थोडे बनवले, थोडे आहेत बनवायचे, ते हे हे वाफवायला ठेवते तोपर्यंत. तर सांगा कसे बनले. तर नाही एवढे परफेक्ट बनले, पण ठीक आहे, ट्राय तर केला. नाहीतर मी गव्हाच्या पिठाचे बनवणार होते, ते त्याचं काही एवढं टेन्शन नाही. ठीक आहे, ट्राय केलं, चांगलं बनले. सो एका चाळणीमध्ये तेल, थोडं तेल लावून घेते म्हणजे चिकटणार नाही. आणि पाणी ठेवलं आहे तापत टोपामध्ये एका, तर तेल लावल्यामुळे ते चिकटणार नाही. मग ठेवते ते वाफवायला. पंधरा मिनटं तरी वाफवायला हवेत. आम्ही पंधरा मिनटंच वाफवतो मन मीडियम गॅसवर. तर समोरून घराचा गणपती चालला होता. ह्या बघा मस्त, बघा त्यांचा अवतार बघा कसा. ह्या बघा गणपती चालला होता समोरच घराच्या. तो बघा छोटासाच आहे. झाले एकदाचे झाले माझे मोदक. आणि थोडे दोन तीन करंजा पण बनवल्या आणि थोडे आहेत ते नंतर दुसऱ्या दुसऱ्या याला हे झाल्यानंतर ते ठेवेन. थोडे उरले आहेत ते एकदम ठेवले तर ते एकमेकांना चिपकणार. तो झाकण ठेवून घेते आता आणि पंधरा मिनटं बरोबर वाफवते. तोपर्यंत दुसरं काम करते आता पटकन. देवपूजा पण करायची आहे परत. सो हे बघा वाफून झाले आहेत. आता बघा कसे दिसतात. पाकळ्या भरपूर पाडायला हव्या पण मला जमत नाही अजून. सो आता साडी नेसली, देवपूजा करून घेते. नैवेद्य दाखवायचा आहे मोदकांचा. अगरबत्ती लावते.
साडी कधीतरीच नेसते मी, तर पटापट नेसणारी साडी नेसली, नाही तर काटापदराच्या साड्यांना भरपूर वेळ लागतो. सो उशीर पण झाला होता म्हणून पटकन हीच गुंडाळली. केळीचं पान विसरले मी, पण आमच्या घरी केळीच्या पानाचं ताट आहे, मग त्याच्यामध्येच ठेवली. सो देवपूजा झाली माझी, नैवेद्य दाखवून झालं. तर बघा डाळ भात, भोपळ्याची भाजी आणि नाही नाही मोदक.
तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
सो अशा प्रमाणे माझी अशा प्रकारे माझी देवपूजा झाली आहे.
तर आज बनवले आहे मी मोदक. मला एवढे परफेक्ट येत नाही, तरी पण मी बनवले, म्हणजे बनवण्याचा प्रयत्न केला.
तर तुम्ही कसं काय बनवलं, काय बनवलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
तर मी तुम्हाला दाखवेलच कसे बनवले ते.
आणि माझे व्लॉग तुम्हाला बघायला आवडतात का ते पण सांगा, आणि काय चुका झाल्या ते पण सांगा.
तर तुमचे झाले का मोदक बनवून? मला कमेंटमध्ये सांगा.
आणि ही बघा माझी मुल मोठी मुलगी कशी मस्त्या करते. हे बघा अजून उरले आहेत मोदक, तिकडे बाजूच्या गणपतीला न्यायचे आहेत ते, पाच द्यायचे तिकडे. सो अशा प्रकारे माझा व्लॉग आज इथे संपवते.
माझा व्हिडिओ तर तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला तर माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.
तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा, आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
So thank you so much.
आणि भेटू उद्या पुढच्या व्लॉगमध्ये.